जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर पा आता संध्याकाळची वेळ पण झालेली आहे, म्हणजे दिवस मावलाच लागला. तर आता म्हणजे आज मी घरी होते आणि तई गेलेला आहे वावरामध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का आमचं थोडासा कापूस राहिला होता आणि कापूस याचाच पण चालू आहे. तर आज मम्मी पण गावाला गेलेला आहे, अजून काही आल्या नाही, तर येतीलच आता थोड्या वेळात. आणि शंभू आणि सोनपापडी पण मस्तपैकी खेळायला लागले. तर म्हणलं चला आता तर इकडून एक चक्कर मारून येऊ, कारण की बाकी सगळं काम पण आवरून घेतलं होतं. तर पा आपला घास पण म्हणजे आता भरपूर मोठा झालेला आहे आणि घासाला आज पाणी सोडायचंच होतं, पण मग आपलं दुसरं पण काही टाकल्यामुळं आपण घासाला पाणी दिलं नाही. चला तिकडं मी आता तुम्हाला दाखवणार आहे आज आम्ही वावरामध्ये काय टाकलेलं आहे. तर पा आता मला वावरामध्ये पण जायचं होतं आणि शंभू आणि सोनपापडी पा किती मस्त घेऊन राहिले. थांबशील नाही दा मला येऊस तर भांडण नका करू बरं का. शंभू, शंभू इथं पाहिजे बरं का. शंभू मी आत्ता आले बरं का वावरातून. हा जाऊ का? शंभू आणि सोनपापडी पण आता एकदम छानपैकी खेळायला लागलेले आहे आणि आता मी लगेच जाऊन येणार बरं का. तर म्हणजे आता शंभू आणि सोनपापडी पण खेळायला लागलेले आहे, कारण की रोज मम्मी राहते त्याच्यामुळं काही गरज नाही राहत त्यांना पाहायची. पण आज मम्मी गावाला गेल्यात त्याच्यामुळं आज पोरं सांभाळायची बारी माझ्यावर होती. तर दिवसभर सगळं काम आवरून आणि शंभून ते पण व्यवस्थित आज रडे नाही काही नाही, तर एकदम भारी खेळले होते. आणि म्हणलं चला आता आपण आज आहे ना वावरामध्ये कोथिंबीर पेरलेली आहे. तर कोथिंबीर म्हणजे टाकलेली आहे सकाळी ट्रॅक्टरना, लहान ट्रॅक्टरना पेरली. तर म्हणलं चला आता पाणी किती बसलं किती नाही, कारण की दुपारी मोटर चालू केली होती आणि त्या इकडं पण जायचंच होतं मला. तर म्हटलं आता चला कोथिंबीर पाहू आणि त्या इकडं जाऊ. तर पहा इथं आपण कोथिंबीर पेरलेली आहे, म्हणजे अर्धा पाऊण एकर पेरली असन. आणि आज दुपारून स्प्रिंकलर पण चालू केलं होतं. तर चार उद्या आपण इथं कोथिंबीरच्या वावरामध्ये स्प्रिंकलर चालू करावं लागन. आणि कोथिंबीर म्हणजे काय माहिती आता कधी उतरते, कारण की हे विकतचं बी आणलं होतं धणे. आणि इकडं म्हणजे काही सर राहिलेलं आहे कोथिंबीरच्या पाणी द्यायच्या, कारण की तिकडून स्प्रिंकलर चालू केलं होतं मग तिकडचंच भरलेलं आहे. आणि लाईट गेली, आता हे उद्या सकाळीच भरावं लागन. वाजता लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे इतकं काही भिजलेलं नाही. तर पहा आता आपण कोथिंबीरच्या वावरातून पण आलेलो आहे आणि कोथिंबीर पण पाहिलेली आहे. तर आता आलेलो आपण कपाशीमध्ये. तर कापूस किती राहिला पाहू, झाला का नाही ते कापूस? हा ना बाई, आपल्या तर कापसाला हाताला नाही, एक तर एक झालं की एक घरी राहतं. भरपूर वेळ असलं तुम्ही आज.
हा मग आता काय सकाळपासून चालूच आहे ना.
हा ना, मग एकदा वावरात आलं म्हणजे काय तेच चालू राहतं. इकडे राहिला ना अजून?
इकडं राहिला ना एवढा.
आज दोघी जणी असतात भरपूर झाला असतं पा.
विहिरीपर्यंत गेलो असतो बरोबर आपण.
हा विहिरीपर्यंत.
मी म्हणलं कोथंबीर पेरली, पाणी बसलं का नाही पाहून यावं म्हणलं.
हा हा.
आणि मम्मी आल्या नाही अजून.
आता मम्मी काय माहिती आता कवा शिक्या त्या.
काय माहिती आता सकाळपासून गेल्या त्या.
हम्म.
बरं झालं शंभू आणि सोनपापडी रडली नाही आज, काही नाही. नाही तर आपण कधीच नवत घर राहतो, पण ते भले कवर करते.
बरं आहे ना. बरं आहे ना.
शेंडे घ्यायला आले ते दर्शिक, म्हणलं गायला शेंडे घेऊन जा.
हा, मी म्हणलं आता एवढं सरी लावली का शेंडी घेऊन जावं, कारण आता 5 वाजून गेले असतील.
हा ना, 5 वाजले. पाणी ते भरलं, घरचं आवरलं सगळं.
हा, सोमबाबडी शॉप आणते इकडं मोटर चालू करला, ते मला म्हणे 5 वाजल्या चाल म्हणे घरी. पण म्हणलं थांबा आता दर्शिक, एक तर आहे म्हणलं कविता घरी आणि होईन म्हणलं तेवढीच एखादी आज, आणि नंतर बी आपल्याला शेंडे न्यावाच लागत तसे बी बकरांना.
हा ना. हा, ते पोरं खेळत आहेत, घरी कोणीच नव्हतं आता.
हा हा.
त्यांना टॉर्लीमध्ये बसलं, शंभू ट्रॅक्टरवर बसला होता पुढं.
बरं आहे ना. एक तर चिकट
आणि त्यांना म्हणलं चांगलं खेळा, भांडण नका करू.
बोंड आहे बरं का दर्शिक मोठं पण भलती चिकट होईल.
चिकट झाले ना.
तेच ना.
हा, तू ते झालं पाहिजे बाई, कांदे पण लावायला आले.
हा ना, घेऊ आता काय पटापट येत नाही.
शेंडे कापी ती मी तोरलो तोरलो की आता मग जाऊ घरी.
हा.
मम्मी काय माहिती कौशिक येते बाई, आता दिवस मावायला लागला फार. टाईम लावतो काही कोणी मम्मीला उस्तर.
टाइमच होईल थोडासा, उशिरा गेलाय ना.
हा.
तर आता कविता चालू होती इकडं शेंडे मोडायचं काम, कारण आपल्या जनावरांना बी लागत आहे आणि पिल्लं आहे आपले बकरीचे छोटे छोटे बारीक बारीक पिल्लं आहे, तर त्यांना बी संध्याकाळी म्हणजे मग वरती अटकून ठेवले मग खात्यात. तर हे बघा इकडं चालू आहे कविताचं शेंडे. ए बदाल चाल ग, भरपूर टाईम झाला आता. हा ना, एक तर मम्मी त्या काय माहिती आता घरी आल्या का नाही, कारण कविता आज घरी होती, कारण पोरं पाहायला कोणी नव्हतं. तर मग मम्मी म्हणे आता थांब म्हणे आजचे दिवस, मम्मीला जायचं होतं गावाला, तर मम्मी गेल्या आता अजूनपर्यंत काय आलेलं नाही आहे. पोरांचा लय आरडाओरडा आवाज येऊ राहिला घरी. कोणापास सोडलेत पोरं?
पोरं ट्रॅक्टरमध्ये सोडलं ते.
आबा आहे तिथं?
ते तिकडे गेलेत गाय आणायला, मग आले असतील घरी.
हां हां, कारण लय आरडाओरडा आवाज येऊ राहिला त्यांचा. तर चला आता भरपूर टाईम झालेला आहे, पूर्ण दिवस म्हणजे बघा मावायला लागलेला आहे.
लई कापूस गळाला बाई आपला खाली.
कापूस म्हणजे इतका गळाला ना का बस, हे बघा पूर्ण असा कापूस गळालेला आहे खाली. आणि एक तर ते सोलर बसवायला गाड्या आलत्या इथं, तर त्याच्यामुळं हे बघा एकदम खाली असं पूर्ण कापूस असा खाली लोंबल्या गेला. किती पाणी विहिरीत हा ना.
भरपूर पाणी ना.
आणि आता खूप दिवसात इकडं आलोच नाही का आपण, जसं सोलर बसवलं तसं आलोच नाही इकडं.
लई दिवसापासून इकडे आलोच नाही ना.
तर म्हणलं चला आता सोलरकडं जर चक्कर मारून येऊ.
कोथिंबीरला आज पाणी दिलं सोलरचं.
हा बरं आहे ना मग. तर हे बघा आमचं नवीन सोलर, खूप दिवसांचं अपलोड केली होती फाईल, पण काही आली येत नव्हती, पण आता झालं ते म्हणजे व्यवस्थित, ते लोक आले त्यांनी बसून पण दिलेलं आहे. त्याला पाणी टाक इथं थोडंसं, हे पाणी पाणी ना
पण टाकायचं. पलीकडून काय तिकडं?
काय माहिती बाई काय इकडं अँटीना आहे ह्यो. आणि
बटन त्याचं.
हे काय इकडं, हे काय ऑन आणि ऑफ.
हा हा,
मस्त आहे बरं का. सोलरचं काम ते भारी राहतं, टेन्शन नाही राहत. आणि इथे सिमेंटचं हे केलेलं आहे, तर याला पण पाणी टाकावं लागतं. इकडे अँटीनाला टाक दर्शी.
त्याच्या खाली काय केलं?
त्याच्या खाली काय माहिती बाई काय, त्याच्या खाली काही नसन. आणि हे बघा सोलरची सिस्टीम भारी राहती, म्हणजे मग लाईट असो नसो मग.
सोलर भारी राहतं, लाईट असू नसू भारी राहतं. आज सकाळी लाईट गेली तर अजून आली नव्हती, तर सोलर चालू केलं एकदम मस्तपैकी.
हा ना, मग त्याच्यामुळं झालं का सगळा प्रॉब्लेम.
हा
त्या लाईट नसल्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती आणि मग कुठं सकाळी कोथिंबीर ते पेरली, मग व्हिडिओ काढायला जमलंच नाही ना.
हा,
आणि उन्हामुळं कसं सोलरचं टेन्शन नाही राहत. एखाद दिवशी लाईट नसली मग जनावरांना पाणी वापरायला, त्याला प्यायचं पाणी कसं येतं ग, एखादं हंडा आणता येतो विहिरीतून काढून, पण मग
हे आपल्या कोथिंबीर आज पेरली तर एकदम भारी पाणी बसलं आज सोलरचं.
हा ना,
लाईट जरा म्हणजे सोलर जर नसतं तर लाईट डायरेक्ट उद्या पाणी भरावं लागलं असतं.
मग उद्या पाणी, मग ते पाण्याच्या हिशोबानंच पेरली असते त्यांनी कोथिंबीर.
हा, चला आता भरपूर टाइम झाला, पोरं पण राहिली पाहिजे.
तर चला आता हा ना, मग ही बकेट घेऊन घरी नाही पण घेता नाही येणार. चल आपल्याला, हां आपल्याला हे घ्यायचं, शेंड्याचं गठुडं आहे, कापसाची गोणी आहे.
ती बकेट घेऊन, ती बकेट घेऊन लाल. हा, मी संडे तेवढं बकेट घ्यावंच लागेल घरी नाही. मला एवढं उचलून द्या, एक गठुडं तोडलं उद्याच्याला होईल, मग काही एवढं नाही.
हा मग काय उद्याच्या जनावरांना लागत ना.
हा
बकेट घेतलीस का तो?
घेतली ना मग बरं राहील ना घरी.
घेता येईन का पण?
हा घेते मी बरोबर.
बरं बरं चल. तरी बा कविता मस्त असं त्याला काय रे आहे बरं का एखादी अर्धी काही लई नाही, पण मग आता काय करणार, लई मावा आला ना.
काय रे पाते मस्त आहे. आता कापूस फुटणार थोडीच आहे, मावा पण आलेला आहे.
हे बा किती असं मावा आलाय कपाशीवर, नाही इतका चिकट झाला नाही कापूस का बस.
हा कापूस पण लय चिकट झाला, आता उद्याच दिवस वेचून घेऊ, परवा दिवशीपासून कांदे लावायला मोकळं राहील.
हा ना मग,
आज जरा मी आले असते भरपूर झाला असतं.
हा ना मग तेच ना, दोघी जणी असतो तर मी म्हणजे 10-12 सारे समजा पलटी मारली इकडून, तर एवढा जर घेतला असता डायरेक्ट आपण विहिरीपर्यंत गेलो असतो.
उद्या दोन लोक. हा ना, हा मग 10-12 सारे तुमचे झाले, 10-12 माझे झाले असते, तिकडे अजून गेलो असतो.
मग मग आणि इकडं फुटेल दिसतो पण मग भलता चिकट होईल. तर घे तो स्टोल नाही आणला, काहीच नाही आणलं.
टोलं नाही आणलं, काहीच नाही आणलं.
देऊ घुसलून मग
हा द्या ना बकेट द्या.
बकेट देऊ का आता?
म्हणलं पोरं माग लागतील त्याच्यामुळे शर्ट ते काहीच नव्हतं घेतलं.
काय नाही, सूर्य पूर्ण मावळातीला गेला आता. कापूस बाई किती गळाला ग या गाडीना सगळा हे झाला, खाली याचायला जावं तर ते सगळा भरेल.
गोणी कुठे?
तू चाल तिकडून, मी इकडून येते.
गोणी कुठे ठेवली?
गुण काय तिकडे कोथंबीरच्या पाशी थांब, मग मी येते गोणी घेऊन. आणि इकडं पा किती थंडीनं मस्त असे कैऱ्या पाते लागलेले बरं का काही काही याला. पण आता काय करणार आहे त्याला, ते काय काही येणार थोडीचे, पण मग हे बघा पाते किती लागले काही काही याला.
जनावरांना खायसाठी भारी आहे, बकऱ्या चरायला, म्हणून मग दर्शिक पटकन वावर मोकळं केलं. इकडं राहिलं आहे आता एवढं तेवढं आता घेऊ काढून. आणि आज यायला थोडं उशीरच झालता, कारण सकाळी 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 बकऱ्या सोडल्या दर्शिक आणि मग काय 12 वाजले वावरात यायला. आणि मग आता हे बघा एवढं तर झालं, एवढी एक गोणी बी नाही झाली समजा, मोठी गोणी आणलेली होती तर ती पण एवढी भरलेली. आणि कापूस बी काय एवढा काही खास नाही आहे, पा कसा खराब झालेला कापूस आहे, पण मग आता काय बरं आहे.
पहा आता एवढी कोथिंबीर टाकलेली आहे आपण.
हा ना एवढी टाकली, पण आता एकटा आपण म्हणजे कोथिंबीरचं पीक कधी काही घेल नाही बरं का, म्हणजे असं.
पहिले स्टार्टिंगला टाकलेली आहे.
हा ना मग तर हे बघा पूर्ण इकडं असं म्हणजे इथपर्यंत बांधापर्यंत टाकलेली आहे. आणि एवढी अर्धा पाऊण एकर असेल मग एवढं भरपूर आहे ना.
हा पाऊण एकर असेल का? अर्धा पाऊण एकर. हा भरपूर आहे.
ह्या काळापासून तर पार त्या पूर्ण त्या तिथपर्यंत आहे, त्या बांधापर्यंत आहे.
एकडापासून त्या बांधा लोक ना,
तर भरपूर असं म्हणजे, आणि अर्ध भिजवलेलं आहे स्प्रिंकलरना आणि अर्ध बाकी आहे. तर आता एवढं उद्या भिजवतील.
अर्ध बाकी ना.
आणि पहिल्यांदाच कोथिंबीर लावून पाहिली, कारण सगळ्यांचं म्हणणं होतं की चला भाऊ कोथिंबीर आपण थोडीशी पेरून देऊ, कारण भरपूर जण लावीत राहते. तर त्यांच्या डोक्यात
पेरून पण चांगली ती. आणि बुचकी बुचकी लावले का आपण, म्हणजे जे भाजीपाला लावतो तसा, तर ते बुचकी लावले तर आपण कोथिंबीर भारी येते बरं का.
अगं पण मग एवढे कधी लावायचे आता आपण, हा त्याच्यामुळं.
हा एवढे टाइम राहते आता आपल्याला कांदे ते लावायचे, त्याच्यामुळे टाइम नाही.
आणि मग हे म्हणे बरं आहे आता देव पेरून, मग आली तर आली, मग समजा करून पाहू एवढ्या वर्षी करून पाहू, आणि जर पुढच्या वर्षी समजा जर चांगलं राहिलं तर मग दरवर्षी करीत जाऊ, असं त्यांचं म्हणणं होतं. तर मस्त बाजारातून आणलेले होते धने आणि दिले पेरून.
हे विकतचे धणे म्हणजे शीडचे, तर काय माहिती आता किती दिवसांनी उतरते.
हा विकतचेच आहे ना मग.
तसे गावरान धणे जर लावले ते 21 दिवसानंतरच उतरत राहते.
हा 3 वारात अशी उतरत येत, पण मग आता हे बदामी धने आहे ना विकतचे, तर मग हे
हे विकतचे त्याच्यामुळे काय माहिती आता जास्त लवकर उतरले ते एकदम भारी, कारण की पाणी आज पेरले बरोबरच नाही त्याला.
हा ताबडतोब दिलं ना. आणि त्याच्यामुळं सोलर होतं, त्याच्यामुळं मग पटकन पाणी बी बसलं. तर चला आता काय आपल्याला जायचंच आहे घरी, भरपूर टाईम झाला बघा, सूर्य पण मावतीला आला आणि पोरं बी चालू आहे आलडा वालडा. तर चला आता लगेच घरी जाऊ.
चला आता पोरं घरी तसेच असतील.
हा ना मग शंभूच काय चालू आहे? शंभू काय करतो
आज ट्रॅक्टर वरती बसला असलं मग लावता हान शंभू.
तू? कवाच्या आली तेव्हाच तू इथंच आहे काय बसेल?
मी तिकडं तुमच्याकडे आलता, इथं बसून आलते त्याला.
पाहिलं बटन चालू करतो, लाईट चालू करतो, किती नाटक करतो पाहिलं शंभू. लवकरच त्याच्या पप्पाच्या
सोनपापडी, सोनपापडी कुठे गेली हो?
शिकणार ट्रॅक्टर आहे की नाही, त्याच्या पप्पा वाणी आहे की नाही, काय आनंद उरल पाहिजे त्याला.
सोनपापडी पाहिली का? एक जण माग एक जण पुढं.
बाई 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 काय अवतार केला ग, मातीत काय खेळते बाई. अरे थंडीनं काही ऐकतो मला. चला चला उतरा खाली, चला चला हात पाय घाल, चल शंभू, सगळ्या दोघायला उतरून घे चल.
चला आता बस, हातपाय धुवायचे. चल चल सोनपापडी, चल चल पटकन पुढं हातपाय धुवायचे.
आणि यांचं काय चालू आहे काय माहिती, आज लाईट नाही त्याच्यामुळं यांना बी आज काही काम नाही ना, लाईट नाही त्याच्यामुळे हिंडू आली इकडून तिकडं.
काही काम नाही त्यांना आज.
आज लाईटच काय फॉल्ट झाला का ना?
लाईट आहे पण तारा चिटकेला आज.
अरे देवा, म्हणूनच तुम्ही इकडे तिकडे हिंडू राहिले का ना. चला चाल, अय चाल कविता चाल, चला ए चाल पटकन.
तर आता टाइम पण झाला बकरांचा आणि त्याच्यामुळं बकरं बी ओरडायला लागले.
बकरं पाजून घेऊ, शेंडे बांधावं लागेल. शंभू इथं उभं राह.
बकरांना शेंडे बांधले का?
शेंडे बांधले ते मावशी का आता डबल बांधावं लागेल.
हा का, त्यांना नाही बाय लगेच पाय आपण त्याच्यापाशी आलो का लगेच त्यांना असं वाटतं लगेच आता बकरांना दूध प्यायसाठी लगेच तरफड करते ते. कॅरेट काढून घे आणि अगं एकदा आहे का हे कर ना, सगळे येऊ दे, फक्त तिकडलं खोल बकऱ्यांचं, नाही तर ते सगळे बाहेर येतील.
सगळे सगळे आले बाहेर.
सगळे बकरं मध्ये घाल, ते बरोबर जातात.
अय शंभू शंभू हाण तिकडे तिकडे हाण. अय, इकडे इकडे इकडे.
काय पळू राहिले बाई बकरं.
नाही, भूक लागली असेल त्यांना, सकाळपासून पाजलेलं नाही ना.
हा ना, मग हे काय,
सोनपापडी आली का? चला आता जर्किन ते काढून ठेवा, हातपाय धुवून घ्या.
हा ते काय, ते बघा लगेच बकरं मस्त प्यायला जाते. आणि इकडं हा आता काही टेन्शन नाही, आता फक्त सोडून दिले का मस्त पितेत बकरं.
आता मोठं झाले आता, त्याच्यामुळे पाजूच नाही गरज नाही. पिते ही कोण आपले दोन
आणि यांचं काय चालू आहे बाई, नुसते नाचतेच नुसते
मस्त खेळले बरं का आज पण. मला वाटलं
असे नाचत होते. त्या दिवशी आपण कितकं मस्त व्हिडिओ काढून घेतला त्यांचा, माहिती का?
हा त्या दिवशी असेच नाचत होते.
असे नाचत होते नुसते, उड्या मारीत
आज पण म्हणजे चांगले खेळले बरं का, मला वाटलं लय ताण देते काय.
पडशान रे बाजीवरून. हा ना, बरं झालं.
एक एक झोपा मारल्या.
बरं आहे बरं आहे.
काय चला चला हात पाय धुवायला.
तर बघा बकराचं बी आता बकरं पाजून झाले आणि आता चहा पाणी चालू. आता तुम्ही घेतला चहा? सगळ्याला लई थंडी वाजू राहिली बरं का आता, स्वेटर बिटर घाललं. अरे बापरे, मम्मी आले बरं का आता. मम्मी लय उशीर केला यायला, लांबून यायचं का ते काय पै पै आले का? हा बरं आहे मग काय. चला मग काय चहा चालू आहे आता, घ्या चहा. शंभू आई आल्या त्या बाय. शंभू त्या बाय कोण आलं? शंभू ते चहा पिऊ राहिले आता, त्यांचं काय लक्ष नाही बाहेर.